Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मंचर विभागात संयुक्त कृती समितीच्या वतीने आंदोलन. मंचर उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री अनिल कुमार डोंगरे यांच्या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध संयुक्त कृती समिती, यामध्ये Subordinate Engineers Association, Maharashtra State Electricity Workers Federation, तांत्रिक कामगार युनियन 5059, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन 1029, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ इत्यादी संघटनांच्या वतीने मंचर विभागीय कार्यालयासमोर दिनांक 28/12/2023 रोजी भव्य द्वारसभा घेऊन आंदोलन करण्यात आले. मंचर उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता हे शाखा अभियंता, तांत्रिक कर्मचारी लेखा वाचताना कर्मचारी यांना मानसिक त्रास देत आहे. तसेच खाजगी एजंट कंपनीच्या कामात सहभाग करून कर्मचारी आणि अधिकारी तसेच वीज ग्राहक यांना त्रास देत आहे. अनेक ग्राहकांनी विभागीय कार्यालयात लेखी तक्रारी दिल्या आहे. त्यामुळे कंपनीची प्रतिमा जनमानसात मलिन झाली आहे. त्याचा परिणाम कंपनीच्या दैनंदिन कामकाजावर होत असल्याने सर्व अधिकारी आणि कर्मचारी मंचर उपविभाग यांनी त्यांच्यासोबत काम करण्याची मानसिकता नसल्याचे सह्यांचे निवेदन माननीय कार्यकारी अभियंता श्री बांगर साहेब यांना दिले आणि कारवाई करून बदली करण्याची मागणी करण्यात आली. वेळोवेळी लेखी आणि तोंडी कळवूनही महावितरण प्रशासन त्यांच्यावर कारवाई करीत नसल्याने सर्व कामगार आणि अधिकारी यांना लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा निर्णय घ्यावा लागला, असे संघटना पदाधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले. जर 3 दिवसात बदली न झाल्यास पुढे तीव्र स्वरूपाचे एक दिवसीय साखळी आंदोलन दिनांक 2/1/2024 पासून सुरू होऊन ते दिनांक 3/1/2024 पासून मंचर उपविभाग काम बंद आंदोलन सुरू होईल. प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.